हजार रोपांची लागवड आणि चार हजार लोपांची पण लागवड होऊ शकते त्याचाच एक डेमो हा बघा आपण आतमध्ये जाऊन बघूयात हा बघा प्लॉट हा चार रोपांचा आहे बेडचा अंतर दोन्ही बेडच्या मधला अंतर जे आहे ते दिसते नऊ फुट आहे आणि झाडांच्या रोपांच्या मधलं अंतर दोन बाय दोन बाय दोन फुटाचं आहे आणि दोन्ही म्हणजे दोन्ही चौरसाच्या अंतर पाच फूट आहे हे बघू शकता तुम्ही हे बघा बुंदे पण सगळे जवळ सेमच हो आहेत हे बघा दोन्ही साईडला ट्रिप आहे एक लाईनमध्ये सगळी हे बघा हे बघा एक नंबर प्लॉट येतोय असा नवीन शेतकऱ्याला लागवड करायची असेल तर अशा पद्धतीने करू शकता ज्या शेतकऱ्याला जमीन कमी अशा शेतकऱ्यासाठी फायदेशीर लागवड आहे सक्सेस होती बघू शकता तुम्ही इकडे या दुसरं आपण पुढं जाऊया आता ह्या प्लॉट एकतीस जानेवारीतला आहे दिसतोय तो आता ह्याची वेन चालू झालेली आणि दुसरा जो प्लॉट आहे ह्याच्या खालचा त्याची पन्नास टक्के येण झालेली तिकडे पण जाणार आहे आपण पानं बघा कशी हिरवीगार उंची पण ह्या प्लॉटची उंची साधारणतः दहा फुटापर्यंत दहा बारा फुटापर्यंत आहे आणि दुसऱ्या प्लॉटची आपण चौदा फुटापर्यंत गेली हे बघा फनीतलं अंतर बघा एका फनीत बावीस ते सत्तावीसपर्यंत केळी संख्या आहे वादी वादीला पण केळी चांगली या वेन चालू झालेली या एक एकर चार हजार रुपयांचा प्लॉट हा प्लॉट आहे बघूया आपण सगळीकडं धरून दहा बारा फाण्यापर्यंत बारा फाण्या पडलेल्या होत्या तर त्यातले आपण नऊ ठेवलेले आहेत बाकीच काढून टाकलेले चला पुढं बघू